नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सहा जानेवारी सायंकाळचे पावणे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. राज्यातील थंडी पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रातील थंडी किंवा मध्य महाराष्ट्रातील थंडी काहीशी कमी झाली, कोकणातील थंडी कमी झाली, कारण पश्चिमी आवर्ताचा या ठिकाणी प्रभाव जाणवला. ढगाळ हवामानामुळे या ठिकाणी थंडी कमी होती. बाकी पूर्व विदर्भात आणि दक्षिण मराठवाड्यात थंडी बऱ्यापैकी टिकून आहे. सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर मध्य महाराष्ट्रातील बरेचसे भाग आणि उत्तर कोकणातील भागांमध्ये तापमान सरासरीच्या तुलनेत काहीसं वाढलेलं पाहायला मिळालं. पण आता पुन्हा एकदा जर आपण हवेची स्थिती पाहिली तर पश्चिमी आवर्त पुढे निघून चाललेला आहे आणि उत्तरेकडून बर्फाच्या भागाकडून येणारे उत्तरेकडचे वारे आहेत ते राज्याकडे आपल्याला येताना दिसत आहे. ते उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणाकडे विशेष करून जास्त सक्रिय दिसण्याचा अंदाज आहे. परिणामी राज्यात पुन्हा एकदा थंडी येणार आहे. सध्या जर आपण पाहिलं तर उत्तरेकडच्या थोड्याशा वाऱ्यांमुळे पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्राकडचं बाष्प, उत्तर कोकणाकडचं बाष्प पुन्हा एकदा कमी झाले, पण अजून दक्षिणेकडे काही प्रमाणात बाष्पाचं प्रमाण दिसतंय. त्यामुळे तापमानाचं बोलायचं, पाऊस तर नाही आहे, मात्र तापमानाचं बोलायचं झालं तर मुंबई, ठाणे, पालघरकडे पुन्हा एकदा थंडी पाहायला मिळेल. तापमान किनाऱ्याच्या भागांमध्ये अठरा अंश सेल्सिअसपर्यंत आणि अंतर्गत भागांमध्ये दहा अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा घसरण्याची शक्यता आहे. दहा ते बारा अंश सेल्सिअस म्हणजे अंतर्गत जे भाग असेल किनारपट्टीपासून खूप दूर त्या ठिकाणी असं तापमान राहील. किनाऱ्याला अठरा, अशा प्रकारे हळूहळू किनारपट्टीपासून दूर जाईल तसं तापमान कमी होईल. उत्तरेकडील भाग आहे धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जळगाव या ठिकाणी ही थंडी बऱ्यापैकी वाढेल. काही भागांमध्ये तापमान दहा अंश सेल्सिअस होऊन क कमी पाहायला मिळण्याची शक्यता ही दिसते. तर इकडे दक्षिणेकडे दक्षिण मध्य महाराष्ट्राचा भाग आहे, तापमान साधारणतः अकरा ते पंधरा अंश सेल्सिअस. कोकण किनारपट्टीला हेच तापमान साधारणतः सतरा ते वीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये खास करून चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि ते शेजारचा नांदेडचा भाग असेल या ठिकाणी तापमान हे साधारणतः पंधरा ते सतरा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. विदर्भाचे राहिलेले उत्तरेकडील भाग किंवा मराठवाड्याचा राहिलेला भाग असेल या ठिकाणी तापमान हे साधारणतः बारा ते पंधरा अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. हळूहळू राज्यात पुन्हा एकदा उत्तरेकडे थंड वारे सक्रिय होतात. उत्तर महाराष्ट्रात कडाक्याची थंडी पडणार आहे आणि पुन्हा एकदा आठवड्याच्या शेवटी शेवटी वातावरणात बदल अपेक्षित आहे. त्याबाबतचा अंदाज आपण साप्ताहिक अंदाजामध्ये कळवलेला आहे. बाकी सध्याकरता इतकंच. दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.